केसरी ठरला. मुळशीकरांचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं, ते आज तुमच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे.
सर नक्कीच खूप भारी वाटतंय. माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलंय, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचं, आणि कितीतरी वर्षांनी आमच्या गावाला आणि आमच्या मुळशी तालुक्याला, आमच्या पुणे जिल्ह्याला आज सगळ्यांची छाती भरभरून आलेली, एवढं सगळ्यांचं प्रेम भेटतंय, खूप भारी वाटतंय. आणि माझ्या वडिलांचं स्वप्न सर खरं तर पूर्ण झालंय.
अ, पहलवान, गेले दोन तीन वर्ष तुम्हाला बघतो मी छत्रसालमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करत होता, बऱ्याच गोष्टीचा त्याग केलेला तुम्ही आणि तुमच्या समोर बरेचसे मोठे आव्हान होते. एक म्हणजे पहलवान शिवराज राक्षे, दुसरे म्हणजे पहलवान महेंद्र गायकवाड. कारण उंच धिप्पाड आणि शरीरयष्टी असणारे, वजनाने जास्त असणारे, ताकदीने जास्त असणारे या दोन पहलवानांचं आव्हान तुम्ही कशा प्रकारे अ, हे केलेलं आहे आणि त्याला अ, विजय मिळवलेला आहे या दोघांवर?
सर खरं तर याचं मला उत्तर नव्हतं द्यायचं सर. मी माझा कालपासून माझ्या वडिलांनी फोन बंद केला आहे, पण सकाळी मी माझ्या मित्रांच्या फोनवर बघितलं होतं की फक्त फायनलला शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड येणार. तर मी कोणाला उत्तर नाही दिलं आणि मी कोणाचा फोन बी नाही उचलला. माझ्या वडिलांनी घेतलेली माझी मेहनतीचं मी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे आणि माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलं आहे. त्यामुळं काहीच नाही सर.
प्रत्येक पहलवानामागं कोच असतोय, वस्ताद असतोय, परंतु तुमचे वडीलच वस्ताद आणि कोच म्हणून आज बघायला मिळाले, कारण ट्रेनिंगसाठी कोचिंगसाठी तुमचे वडील होते. काय सांगाल वडिलांबद्दल?
सर लहानपणापासून माझ्या चुलत्यांनी आणि माझ्या वडिलांनीच मला सपोर्ट केलेला आहे. घरात सगळे चुलते मोठे आहेत, सचिन मोळा असतील, सागर मोळा असन, माझा चुलता संतोष मोळा असन, सगळे चुलते आमचे इंटरनॅशनल सगळे लेवलचे पैलवान होते. कोणालाच असं माहीत नसेल की आमचे चुलते असे असतील, सगळ्यांना माहिती आहे आमचे चुलते त्या लेवलचे पैलवान होते. पण सर आमच्या घराण्याचं स्वप्न आणि वडिलांचं, वडील कित्येक वेळा आमच्या वडिलांवर पण अन्याय झालेला आहे. हे सगळ्यांवर आमच्या घराण्यावर असं काय नसताना पण वडिलांनी माझी मेहनत भरपूर घेतली, मी भरपूर मेहनत केली आणि वडिलांचं आज आणि माझ्या चुलत्यांचं आणि माझ्या वस्तादांचं खरं वर माझ्या वस्ताद असतील संभाजी आंग्रे, त्यांचं वय असेल पंच्याऐंशी, माझ्यासाठी सर अजून पण येतात. ते इकडं आले असते पण ते आजारी आहेत आज. त्यांना खरंच आज गाथा त्यांच्यासाठीच आहे आणि माझ्या वडिलांसाठीच मी जिंकलेली आहे बस.
नक्कीच पहलवानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.